माननीय जिल्हाधिकारी, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. विषय: महाराष्ट्र शासनाच्या ऑनलाईन पोर्टलवर दिनांक 13/5/2025च्या मागास प्रवर्गाची इंग्रजी भाषांतरित यादीनुसार प्रमाणपत्राच्या इंग्रजीतील भाषांतरात त्वरित सुधारणा करण्याची विनंती. संदर्भ: श्री नरेंद्रभाऊ कापगते, नागपूर. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये श्री नरेंद्रभाऊ कापगते, नागपूर यांचे संदर्भीय निवेदन या कार्यालयास प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने प्राप्त निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासन मराठी भाषांतरित यादी अनुक्रमांक 315 कोहळी वर नमूद असलेले महाराष्ट्र शासनाच्या दिनांक 13/5/2025 मागास प्रवर्गाच्या अद्ययावत इंग्रजी भाषांतरित यादी या संदर्भात सुधारणा वर नमूद असलेल्या नुसार अनुक्रमांक 315 कोहली KOHLI अशी नवीनतम सुधारणा करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या दिनांक 13 मे 2025 मागास प्रवर्गाच्या अद्ययावत इंग्रजी भाषांतरित यादीनुसार त्यांच्या महाराष्ट्र राज्यासाठी सध्याच्या सुरू असलेल्या प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन पोर्टलवर 315 कोहली KOHLI ही तत्सम सुधारणा करावी आणि बाकीच्या अनुक्रमांकच्या बाबतीतसुद्धा इंग्रजी भाषांतरित यादीनुसार सुधारणा असल्यास याबाबत ऑनलाईन पोर्टलवर इंग्रजीतील प्रमाणपत्राच्या भाषांतरात त्वरित सुधारणा करण्याबाबत संदर्भीय निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे. सबब प्रस्तुत प्रकरणातील संपूर्ण कार्यवाही ही आपले स्तरावरील असल्याने प्राप्त संदर्भीय मूळ निवेदन पुढील आवश्यक कार्यवाहीस यासोबत आपणाकडे पाठविण्यात येत असून सदर प्रकरणी नियमानुसार उचित कार्यवाही करावी. तसेच अर्जदारास परस्पर कळविण्यात येऊन याबाबत या कार्यालयास अवगत करावे ही विनंती. अप्पर आयुक्त, नागपूर विभाग, नागपूर.